नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरचा पराठा. हा पराठा टेस्टला अगदी कोथिंबीर वडीसारखाच लागतो, म्हणून म्हटलं चला आपण ह्याला नावसुद्धा कोथिंबीर वडी पराठा असंच देऊयात. बनवायला अतिशय सोपा, चवीला खूप छान लागतो आणि रंग म्हणाल तर आहा हा हा इतका सुंदर बनतो हा पराठा. तुम्ही ब्रेकफास्टसाठी खाऊ शकता, मुलांना टिफिनसाठी देऊ शकता किंवा कुठे बाहेर गावी जायचं तर तिखट दशम्या म्हणून बरोबर सुद्धा नेऊ शकता. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी इथे अर्धा गड्डी कोथिंबीरीची घेतलेली आहे. स्वच्छ धुवून त्यातलं पाणी सगळं नितळलं की बारीक चिरून घ्यायची आहे. जेवढी तुम्ही कोथिंबीर बारीक चिराल ना तेवढा पराठा टेस्टी बनतो. तर सगळी कोथिंबीर मी चिरून घेतली इथे आणि आता आपण एक वाटण बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी एक चमचाभर जिरे, पाच ते सहा मोठ्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, दोन हिरव्या मिरच्या आणि दहा बारा कढीपत्त्याची पानं घ्यायची आहे. हे सगळं मिक्सरला वाटून घ्यायचं. त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा ॲड करते, जेणेकरून पराठ्यांमध्ये कोथिंबीरीचा रंग आणखी छान उतरेल. तर हे सगळं मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि त्यामध्ये ॲड करते मी एक कप गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ हे दोन्ही मिळून आपण पाव कप घेणार आहोत. नंतर आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. नॉर्मली पराठ्यांमध्ये जे जे टाकतो ना ते सगळं मी ह्याच्यामध्ये ॲड करते. पाव चमचा हिंग घालायचा आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा छान हातावर क्रश करून घालायचा आहे, म्हणजे त्याचा स्वाद छान येईल पराठ्यांमध्ये. आणि या पराठ्यामध्ये सुद्धा तीळ जे आहेत ना ते भरपूर घालायचे आहेत, म्हणजे पराठा दिसतो पण छान आणि चवीला पण खूप छान लागतो. तर साधारणतः दोन चमचे मी इथे तीळ घालणार आहे. पाव चमचा साखर घालायची आहे, टेस्ट खूप छान येते या साखरेची म्हणून ॲड करायची साखर. आणि त्याचबरोबर आपण ह्याच्यामध्ये साधारणतः दोन ते तीन चमचे फ्रेश दही घालणार आहोत. सगळं छान मिक्स करायचं आहे आणि नंतर ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याचं छान घट्ट असं पीठ मळून घेणार आहोत. तीळ आपण भरपूर घालतोय ना तर ते तुम्ही अजिबात स्किप करू नका, त्याची टेस्ट इतकी सुंदर येते ह्याच्यामध्ये. आणि नंतर मी हे सगळं छान पीठ मळून घेतलं आणि माझ्या लक्षात आलं की थोडीशी हळद आणि लाल मिरची पाहिजे, जेणेकरून रंग आणखी खुलेल याचा, म्हणून मी याच्यामध्ये साधारणतः पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल मिरची घातलेली आहे. आणि परत एकदा पीठ थोडंसं तेल घालून एकसारखं करून घेतलंय. तर असं हे आपलं कोथिंबीर वडी पराठ्याचं पीठ तयार आहे. पाच ते दहा मिनिटासाठी पिठाला रेस्ट द्या आणि नंतर ह्याचे छान पराठे लाटून घ्यायचे आहेत. या पराठे किंवा थेपल्याच्या पिठामध्ये आपण गव्हाचं पीठ जास्त वापरतोय आणि त्याचबरोबर कोथिंबीर अगदी बारीक चिरून घेतलेली आहेत, म्हणून हे थेपले जे आहेत ना ते मस्त पातळ लाटता येतात किंवा तुम्ही याला पराठेसुद्धा म्हणू शकता. तर यातला एक छोटासा बॉल घेतला आहे मी आणि आता ह्याचे मस्त पराठे लाटून घेते. तर मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मी माझ्या चॅनलवर अशाच साध्या सोप्या हेल्दी आणि झटपट बनणाऱ्या रेसिपीज अपलोड करत असते, ज्या की मी माझ्या घरामध्ये माझ्या फॅमिलीसाठी बनवते. त्यामुळे चॅनलला नक्की व्हिजिट करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, सॅलेड आणि पराठ्यांच्या तर भरपूर रेसिपीज पाहायला मिळतील, त्यामुळे नक्की व्हिजिट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीजचे अपडेट तुम्हाला येत राहतील.
तर पराठा मी मस्त गरम तव्यावर दोन्ही बाजूला एक एक चमचा तेल घालून खरपूस भाजून घेतलेले आहेत. हा असा गरम गरम पराठा घ्यायचा आणि त्यावर साजूक तुपाची धार सोडायची मंडळी, खूप छान लागतं चवीला. तुम्ही दह्याबरोबरही खाऊ शकता. तर असा हा अगदी साधा सोपा बनवायला पण चवीला अप्रतिम असा कोथिंबीर वडी पराठा तुम्हीसुद्धा मंडळी नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता त्यासाठी thank you so much. असंच प्रेम देत राहा. बाय.